हॅलो, सर्वांना मनापासून नमस्कार. सर्वप्रथम स्वरानंद या संस्थेला मी मनापासून धन्यवाद देते की त्यांनी जो यज्ञ मांडलेला आहे त्या यज्ञाची 55 आवर्तनं पूर्ण झालेली आहेत आणि आज 56वं हे आवर्तन चालू झालेलं आहे नव्यानं. आणि ह्या कार्यक्रमामध्ये त्यांनी मला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं, याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद. एखादी संस्था 55 वर्ष चालवायची तो यज्ञ ही काही सोपी गोष्ट नाही आहे आणि स्वरानंदनं ती अत्यंत एकनिष्ठपणानं हा यज्ञ चालवला, याबद्दल मी या संस्थेचं मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीलाही खूप खूप शुभेच्छा देते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की स्वरानंद निर्मित हा भावगीतांचा जो कोश निर्माण झालेला आहे, अनुबंध प्रकाशनाने प्रकाशित केलेला, रवी मुकुल आणि आदिती कुलकर्णी यांच्या प्रचंड मेहनतीतून हा निर्माण झालेला ग्रंथ, याला यावर्षी शासनाचाही पुरस्कार मिळाला आणि अनुबंधला 1 लाखाचं पारितोषिक मिळालं. त्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करते. आणि यापुढंही त्यांनी असे उत्तम उत्तम प्रकल्प त्यांच्या हातून व्हावेत यासाठी शुभेच्छाही देते. तिसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची की आज मी ह्या खुर्चीत बसले, ह्याच्या मागं माझे आई वडील, माझे सर्व गुरुजन आणि आपण रसिक वर्गांचं जे प्रेम आहे, रसिक मायबापांचं प्रेम, या पुण्याईवर मी आज ह्या खुर्चीवर बसू शकली आहे हे मी अत्यंत नम्रपणाने सांगू इच्छिते. कारण मला घडवण्यामध्ये या सर्व गोष्टींचा फार मोठा सहभाग आहे. स्वरानंद सारख्या मीही एकेकाळी होतकरू होते, नवीन होते. मी तर सांगलीतून आलेले, अत्यंत बाळबूध वातावरणातून आलेली. त्यावेळेला मुंबई पुण्याचं क्षेत्र काय आहे, इथं काय मोठ्या मोठ्या गोष्टी घडतायत, इथं किती प्रथितयश असे कलावंत, महान व्यक्तिमत्व आहेत, या सगळ्या जगाची मला नव्याने ओळख होत होती.
मी अतिशय लहान होते, म्हणजे मी आजही विद्यार्थिनी हे मी प्रामाणिकपणाने सांगते. पण त्यावेळेला मला माहीतच नव्हतं की वसंतराव देशपांडेंचं नाव मी ऐकलेलं होतं, रेडिओवरती त्यांचं गाणं ऐकलेलं होतं, पण ही काय मोठी हस्ती आहे आणि त्यांच्या गायनाचा काय प्रभाव आहे, काय त्या तेजस्विता आहे त्याच्यामध्ये, हे प्रत्यक्ष अनुभवण्याचा योग मी मुंबई पुण्यात आल्यावर आले. लग्न झाल्यावर मला माणिकबाईंसारख्या गुरु मिळाल्या. माणिकबाई, त्यानंतर यशवंतबुवा जोशी, पंडित शंकरराव अभ्यंकर, पंडित जितेंद्र अभिषेकी, पंडित वसंतराव देशपांडे यांच्यासारखे गुरुजन माझ्या आयुष्यात येणं हे केवळ मला वाटतं ही ईश्वरी कृपा आहे. कारण संगीत शिकत असताना, आणि हे मला सांगावं असं वाटतं की संगीत शिकताना शास्त्रीय संगीत हे पहिल्यांदा शिकलंच पाहिजे. तुम्ही नंतर कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जे काही कार्य करायचं आहे ते तुम्ही करू शकता. आज या ठिकाणी ज्या ज्या लोकांना पुरस्कार मिळाले त्या सगळ्यांचं मी मनःपूर्वक अभिनंदन करते. मगाशी आशुतोष कुलकर्णींनी अतिशय 2 मिनिटात इतक्या इतक्या उत्तम पंक्ती त्यांनी सांगितल्या की संगीत साधकांनी काय केलं पाहिजे, की गुरु मुखातून विद्या घेतल्यानंतर श्रवण, भक्ती, चिंतन, मनन, तुमची साधना आणि एकांतात बसून आत्मपरीक्षण करणं, स्वतःशी संवाद साधणं, ह्या बाबतीत ते मगाशी बोलले, ते मला खूप आवडलं. कारण हीच दृष्टी, हीच नजर माझ्या सगळ्या गुरूंनी मला दिली. जेव्हा आपण कुठलीही गोष्ट सादर करतो तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये मीही अनुकरण करत होते, ज्याचं आपल्याला आवडतं त्याचं आपण त्याच्यासारखं गावं असं आपल्याला वाटतं. पण जेव्हा गुरुमुखातून आपण विद्या घेतो आणि त्याची व्याप्ती किती आहे ही प्रत्यक्ष त्याचं दर्शन होतं, तेव्हा खरी साधना तुमची सुरू होते. संगीताचा मार्ग आपल्याला कळतो. आणि माझ्या सर्व गुरूंनी असं सांगितलं की पोपट पंची करून गाऊ नका, तुम्ही स्वतःच चिंतन मनन करून उपज अंगाने गायला शिका.
आणि माझे सगळेच गुरुजन केवळ शास्त्रीय संगीतातले मोठे दिग्गज असले तरी त्यांना कुठल्याही गाण्याचा प्रकार हा त्याज्य नव्हता. कारण माणिकबाई चतुरस्त्र गायिका होत्या. अभिषेकी बुवांनीही जितकं क्लासिकलवरती विचार केला तेवढाच नाट्यसंगीताचा केला, तेवढाच भावसंगीताचा केला, तेवढाच भक्तिसंगीताचा केला, काव्याचा केला. जेव्हा जेव्हा आम्ही अभिषेकी बुवांच्याकडे जायचो तेव्हा त्यांचं काहीतरी नवीन काम चालू असायचं. ते एखादी बंदिश तरी बांधत असायचे, एखादी ठुमरी तरी बांधत असायचे, एखाद्या बाबा बोरकरांच्या काव्याला चाल देत असायचे. तर ही जी त्यांची नवनिर्मितीची जी त्यांची शक्ती होती, त्यांची प्रतिभा होती, ती पाहून खरोखर आम्ही थक्क होत होतो. आणि तोच मार्ग आम्हालाही त्यांनी दाखवला की आपल्याला येत आहे की ह्या गोष्टीला आपल्याला टाळ्या मिळत आहेत म्हणून तेच तेच गात बसू नका, वेगळा विचार करा, स्वतंत्र विचार करा. इतकंच नव्हे, पूर्वी मी बालगंधर्वांची पदं गात होते. नंतर मी वसंतरावांच्या बरोबर, आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, शाकुंतल ते मानापमान हा आमचा कार्यक्रम झाला. त्यानंतर वसंतरावांनी मला सांगितलं की अगं आशा, तुझ्या गळ्यामध्ये इतकी सुंदर तान वगैरे आहे, तू दीनानाथरावांची गाणी का नाही म्हणत, गीतं का नाही म्हणत? म्हटलं मला तालीम नाही आहे, मीच तुला शिकवतो म्हणाले. आणि मग मला वसंतरावांनी काही दीनानाथरावांची पदं माझ्याकडनं बसवून घेतली आणि त्यानंतर आम्ही दोघांनी तो दूरदर्शनवर दीनानाथांची गाणी म्हणून कार्यक्रम स्वतंत्रपणाने केला. पण असं प्रोत्साहन देणारे, शिकवणारे गुरु आपल्याला मिळणं ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. मी थोडंसं पाणी पिऊ का? तर संगीत शिकताना सूर, लय, भाव, जे आपण गातोय त्यातलं साहित्य, म्हणजे शेवटी बंदिश म्हणजे तरी काय, कविता असते. त्या क्षणी त्या वाग्गेयकाराला सुचलेली एक कविता, त्या कवितेला रागदारीमध्ये जेव्हा निबद्ध केलं जातं तेव्हा गाताना, क्लासिकल गाताना त्या बंदिशीला काय म्हणायचंय किंवा त्या बंदिशीची काय डिमांड आहे हे लक्षात घेऊन शास्त्रीय संगीतातल्या जी अष्टांग आहेत त्यातलं कुठलं अंग वापरून ही बंदिश आपल्याला लोकांपुढे सादर करायची, ही नजर आम्हाला गुरुने दिली.
मैफलीची नजर दिली, कुठं काय गावं कुठं काय गाऊ नये ही नजर दिली. इतकंच काय की मैफलीचा आलेख कसा असावा ही सुद्धा नजर आमच्या गुरुंनी आम्हाला दिली. माणिकबाईंनी तर मी जवळजवळ 9 वर्ष मला शिष्यवृत्ती मिळाली आणि मी जवळजवळ 9 वर्ष माणिकबाईंच्याकडे शिकले. पण तुम्हाला खोटं वाटेल, मी 9 वर्षात मला माणिकबाईंनी फक्त राग संगीत शिकवलं. मी कधीही त्यांनी मला कुठलंही भावसंगीत, भक्तिसंगीत, नाट्यपद नाही शिकवलं. ख्याल गायन शिकवलं, उपशास्त्रीय संगीत शिकवलं, ठुमरी दादऱ्यासारखे प्रकार शिकवले. यशवंत बुवांच्याकडे गेले, त्यांनी पण मला पक्की घराण्याची तालीम, ग्वाल्हेर घराण्याची तालीम दिली. बुवा नेहमी सांगायचे की त्यांच्या काळी त्यांचे गुरुजन जे होते तर तो काळ असा होता की गुरु शिष्याला तपासून घ्यायचे. तपासणं म्हणायचे ते, की गुरु शिष्य आल्यानंतर तो त्याची निष्ठा किती आहे, सबुरी किती आहे, श्रद्धा किती आहे हे लक्षात घेऊन गुरु त्याला विद्या द्यायचे. आता उलट जमाना झालाय. आता शिष्य आणि त्याचे पालक हे गुरुला तपासून घेतात की कुठल्या गुरुकडे गेल्यानंतर आपला फायदा आहे, आपले कार्यक्रम जास्त होतील, आपल्याला लवकर लोकांच्या पुढे यायला मिळेल. जमाना बदललाय आता. तर ठीक आहे, प्रत्येक काळानुसार जसं संगीत प्रयोगशील असतं, परिवर्तन होत असतं, तसाच हा एक परिवर्तनाचा भाग आहे म्हणून आपण घेऊ. पण मीडियाचा जसा चांगला परिणाम झाला आहे तसा वाईटही परिणाम झाला आहे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मीडियाचा योग्य तर त्याप्रमाणे वापर करून घेणं हे संगीताच्या, निदान माझा संगीत विषय आहे म्हणून मी सांगते, संगीतातल्या साधकांनी तो पूर्ण विचार करूनच आपली पायवाट केली पाहिजे. आम्हाला बुवानी मगाशी मी सांगत होते की उपज अंगाने, की जशी बंदिश उपज अंगाने तुम्ही गायला पाहिजे, तसं आम्हाला अभिषेकी बुवानी किंवा वसंतरावांनी अशी नजर दिली की ते पद म्हणत असताना variety number 1, variety number 2, variety number 3 अशा पद्धतीनं गाऊ नका. जेव्हा तुम्हाला नाटकात गायचंय तेव्हा तुम्हाला थोडा वेळ असतो, तेव्हा तुम्ही तसं गा, पण मैफलीत गाताना मात्र तुम्ही उपज अंगानं गायलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतंत्र चिंतन मनन करणं आवश्यक आहे. ही नजर आम्हाला गुरुजींनी दिली आणि त्यामुळं आम्हाला नवीन नवीन अभ्यास करायची वृत्ती आमच्यात निर्माण झाली.
नवीन नवीन काहीतरी करत राहावं असं वाटलं सतत. या माझ्या गुरूंच्या सगळ्या वाटचालीमध्ये आम्हाला सूर तालाची दिलेली उत्तम समज आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सूरलय आहेच, पण त्यातला भाव कायम ठेवून तो भावनिर्मिती करून आपल्याला किशोरी त्यांचं गाणं का आवडायचं, तर जे संगीत हृदयाला पोचतं तेच कायम टिकतं. नुसतं शास्त्र म्हणून गाणं वेगळं, म्हणजे तुम्ही शास्त्र गाताना आपल्याला जाणवतं की हे शास्त्र गातायत आणि हे संगीत गातायत. संगीतामध्ये भाव पण असतो, नुसतं शास्त्र नसतं. तर जे भावपूर्ण गातात तेच संगीत हे कायम टिकतं असं आमच्या गुरुंनी आम्हाला सांगितलं. त्यांच्या मार्गावरनं आम्ही चालत गेलो. त्यातून मग मला पुढे नवीन नवीन काही थीमॅटिक कार्यक्रम करण्याची संधी मिळाली किंवा माझ्यात ती वृत्ती निर्माण झाली. आता अलीकडेच मी माझ्या गेल्या 54 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक बंदिशी केल्या. त्या बंदिशी मी आत्ता सुरदासी या नावाने यूट्यूबवरती दर आठवड्याला एक नवीन बंदिश माझ्या विद्यार्थिनीकडनं गाऊन घेतली आहे आणि दर आठवड्याला एक अशी मी एक वर्षभर ही सुरदासी आपल्यासाठी माझ्या बंदिशीद्वारे पेश होतीये. त्याचा आपण रसिकांनी लाभ घ्यावा. पण हे सगळं याच्यामागं गुरूंची कृपा आहे, ईश्वराची कृपा आहे. आणि एकच शिकवलं आम्हाला की आयुष्यामध्ये कृतज्ञता, प्रामाणिकपणा आणि नम्रता या तीन गोष्टी ही त्रिसूत्री तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही कलावंत म्हणून आणि माणूस म्हणून पण उत्तम प्रकारे आयुष्य जगू शकता, दुसऱ्याला आनंद देऊ शकता, स्वतः आनंद घेऊ शकता. दुसऱ्याला वा म्हणणं ही किती सुंदर आणि अवघड गोष्ट आहे, कारण ते वा म्हणण्यासाठी तुमची ती वा म्हणायची इच्छा पाहिजे आणि जिगर पाहिजे तुमच्यात दुसऱ्याला वा म्हणायची. तर ते वा म्हणण्याने तुमचाही आनंद द्विगुणित होतो. ज्याचा आपण काही ऐकतो आहे त्यालाही त्यातनं आनंद निर्माण होतो आणि एकूणच सगळं आनंदमय असं जीवन आपण जगू शकतो. तेव्हा ह्या सगळ्या आजच्या पुरस्कार घेतलेल्या लोकांनी साधना केलेली आहे त्यांच्या त्यांच्या विश्वामध्ये, त्यांना मी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देते. आज इथे राजू कांबळे आहेत. मला इथे सांगायला आनंद वाटतो की दगडूशेठचा संगीत महोत्सव 87 साली सुरू झाला. त्या महोत्सवात सलग 32 वर्ष मला श्रींची सेवा करायला मिळाली बापाच्या कृपेनं. आणि त्या 32 ही वर्ष राजू कांबळेंनी ध्वनी व्यवस्था बघितलेली होती. तर हा एक तर असे योग येणं अशा अनेक संस्थांमध्ये, आणि मला खरोखर असं वाटतं की स्वरानंद काय किंवा स्वरानंदमधले सगळे जे अधिकारी व्यक्ती आहेत की शैलाताई आहेत, वंदना आहे, प्रकाशजी आहेत, वांगीकर आहेत, सगळे लोक किती वर्षापासून माझ्याशी जोडले गेलेले आहेत. आणि ते जे मैत्र्य, तो आमचा संवाद, सुसंवाद हा आज तागायत तसाच टिकू नये, रोज आम्ही जरी भेटलो नाही तरी. त्यामुळे आयुष्यामध्ये हा जो काफिला मिळवला मी, तो तसाच अखेरपर्यंत राहावा आणि सगळ्यांचे तुमचं प्रेम, आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावेत आणि माझ्या हातून खूप चांगलं काम घडावं यासाठी मी आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांची मी भीक मागते आणि मी त्या शुभेच्छांसाठी भुकेली आहे असं व्यक्त करून या स्वरानंदच्या या आनंद देणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपली रजा घेते. नमस्कार.